आता आपण नेक्स्ट टाइप घेऊया दुसरा, दशांश अपूर्णांकाचे व्यावहारिक अपूर्णांकामध्ये रूपांतर. ठीक आहे, मग इथे हेडिंग टाकून घ्यायची सगळ्यांनी माझ्यासोबत, दशांश अपूर्णांकाचे व्यावहारिक अपूर्णांकात रूपांतर. चला लिहून घ्या, लिहून घेणं फार गरजेचं आहे आणि तसेच समजून घ्या. पहिलं उदाहरण जर व्यवस्थित मन लावून समजून घेतलं की इतर उदाहरणं सुद्धा तुम्हाला सोडवता येतात. फक्त मी ज्या जो टाइम देते तुम्हाला तो सोडवण्यासाठी देते, त्याच्यात प्रयत्न म्हणजे प्रयत्न करायचाच आहे तुम्ही. ठीक आहे, नुसतं माझी वाट बघत बसलात की मॅडम कधी देतील सोडून आणि मी कधी लिहून घेऊ असं नाही चालणार. प्रॉपर प्रॉम्प्ट राहायचंय तुम्ही सुद्धा. ओके, चला पहा इथं शून्य पॉईंट दोन हा काय आता दशांश अपूर्णांक आहे, कारण की इथं दशांश चिन्ह दिसलं ना तुम्हाला, मग हा काय दशांश अपूर्णांक, याचं रूपांतर तुम्हाला व्यावहारिक अपूर्णांकामध्ये करायचंय म्हणजे अंश आणि छेदात. ठीक आहे, मग आता खूपच सोपं आहे बघा, दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच स्थळ दिसतंय तुम्हाला, एकच अंक दिसतोय की नाही? ओके, मग काय करायचं, हा जो दोन आहे तो अंशस्थानी लिहायचा आहे आणि आता छेदात काय लिहायचं मग, तर छेदामध्ये हा दशांश बघा, या दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच काय आहे, अंक आहे, म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य द्यायचा. एक अंक आहे एक शून्य दिला, दोन अंक असतील तर एकावर दोन शून्य द्यायचं, तीन अंक असतील तर एकावर तीन शून्य द्यायचं, चार अंक असतील तर एकावर चार शून्य, पाच अंक असतील तर एकावर पाच शून्य, अशा पद्धतीनं. ठीक आहे, म्हणजे आता मी इथं ही संख्या घेतली, पण पुढे चालून तुम्हाला शून्य पॉईंट शून्य सहा दोन पाच, शून्य पॉईंट शून्य आठ तीन पाच असं येणार ना, त्यावेळेस मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की दशांश चिन्हाच्या उजवीकडे जितके अंक तुम्हाला दिसतायत तेवढी शून्य तुम्हाला एकच्या पुढे द्यायचे, म्हणजे छेदात बरं का, छेदामध्ये. हा झाला अंश, हा झाला छेद. ठीक आहे, चला आता हा अपूर्णांक तुम्ही काढून घेतलाय, व्यावहारिक अपूर्णांक, पण हे तुमचं फायनल आन्सर नसणार आहे का, तर याचं संक्षिप्तीकरण करायचं तुम्हाला, याला छोटं आणखीन करायचं आहे. ठीक आहे, चला मग आपण भाग देऊयात. आता बघा भाग कसा द्यायचा, बे एक बे आणि बे पंच दहा, दोनच भाग दिला बरं का. हे काटाकाटी परत म्हणतात की मॅडम मला नाही समजलं, तर दोन न मी अंशस्थानी पण भाग दिलाय आणि दोननेच छेदस्थानी सुद्धा भाग दिलेला आहे, म्हणून बे एक बे आणि बे पंच दहा, म्हणून माझं उत्तर आलं एक अंश छेद पाच. चला जे समोर सुरू आहे प्रकार त्याच्याकडेच लक्ष द्यायचं आहे. मागचं जरी एखादं उदाहरण नाही समजलं तरी ते रेकॉर्डेड मध्ये तुम्हाला परत परत अनलिमिटेड टाइम पाहता येतं बाळांनो, त्याच्यामुळे काळजी करू नका. जे सुरू आहे त्याच्याकडे लक्ष द्या, किंवा क्लास सुटल्यानंतर मी तुम्हाला ते समजून देखील देईल, पण जे सुरू आहे ते सोडून मागच्याकडे लक्ष देणं फार चुकीचं आहे. आता जे चालू आहे टॉपिक त्याच्याकडे लक्ष द्या. एखादं उदाहरण तुम्हाला मागचं नसेल कळलं तर तुमचा सेशन संपल्यानंतर मी तुम्हाला समजून देईल, ठीक आहे, लगेचच. झालं का सर्वांचं? बोला, झालं का? बोला. हा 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 चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. चला शून्य पॉइंट शून्य दोन पाच याचं रूपांतर तुम्हाला व्यावहारिक अपूर्णांकात करायचं आहे.
Very good. चला खूप छान, मस्त, सगळ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. अगदी बरोबर आराध्या, पूर्वा. पहा फार सोपं आहे. या ठिकाणी पॉइंटच्या बघा डावीकडे तर शून्य आहे ना, मग त्याचा काही विचारच नाही. आता पॉइंटच्या उजवीकडे दोन अंक आहेत, ठीक आहे, मग ते येणार अंशस्थानी आणि छेदस्थानी काय येणार, एकावर दोन शून्य येणार. का? कारण की उजवीकडे दोन अंक असल्यामुळे छेदस्थानी पण एकावर दोन शून्य लिहिले आपण. हे समजलं का सगळ्यांना? आता काटाकाटी करून घ्यायची बाळांनो, त्याच्यासाठी पंचवीसचा पाडापाठ असेल तर खूप छान, नसेल तरी पाच न तुम्ही भाग देऊ शकता, पाचची कसोटी, ठीक आहे. मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, सो फायनल आन्सर आलं तुमचं एक अंश चार. आता समजलं का बाळांनो? बघा चला लक्षात आलं का? अक्षर अक्षर.